महिला बचत गटासाठी सरकारनं मोठा निर्णय घेण्यात आलाय. महिला बचत गटासाठी सरकार मोफत जागा उपलब्ध करून देणार आहे. राज्यभरातील बचत गटांना आपल्या उत्पादनाच्या विक्रीसाठी हक्काचे व्यासपीठ उपलब्ध व्हावे यासाठी प्रत्येक जिल्ह्यांमध्ये उमेद मॉल उभारण्याचे उद्दिष्ट आहे. राज्यातील दहा जिल्ह्यांमध्ये दहा उमेद मॉल उभारले जातील अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी केली. सध्या राज्यात अठरा लाख लखपती दिदी असून मार्चपर्यंत त्यांची संख्या पंचवीस लाखांपर्यंत नेली जाईल असंही फडणवीस यांनी जाहीर केलंय. काय म्हणतात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्या भाषणातून पाहूयात.
मोदीजींची संकल्पना आहे की आमच्या महिलांना लखपती दीदी बनवायचं आहे. आपल्याला कल्पना आहे, लखपती दीदी म्हणजे जी बहीण वर्षाला एक लाखापेक्षा जास्त पैसा कमवते ती लखपती दीदी असणार आहे. त्यामुळे लखपती दीदी जी आहे ही बनवण्याचं एक काम त्यांनी सुरू केलं. महाराष्ट्रामध्ये देखील आपण हा निर्णय केलाय की पहिल्या टप्प्यामध्ये पंचवीस लाख, दुसऱ्या टप्प्यात पन्नास लाख आणि नंतर एक कोटी आमच्या भगिनींना आपल्याला लखपती दीदी बनवायचं आहे. अकरा लाखाचा टप्पा आपण पार केला, आता मला वाटतं सतरा अठरा लाखापर्यंत आपण पोहोचलोय. पंचवीस लाखाचा टप्पा लवकरच आपण पूर्ण करू. पण एक कोटी तुमच्यासारख्या ज्या माझ्या बहिणी आहेत या ज्या दिवशी लखपती दीदी बनतील त्या दिवशी खरं समाधान आम्हाला वाटेल की काही ना काही काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि या सगळ्या वाटचालीमध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करण्याचं काम राज्य सरकार म्हणून आम्ही निश्चितपणे करू.